ओम नमो नारायणाय. मी डॉक्टर कृष्णदेव गिरी, आंतरराष्ट्रीय योग सद्गुरू. चला तर आज आपण जाणून घेऊया योग सद्गुरू विचारधारामध्ये पोलिसातील माणूस. सदरक्षणाय खल निग्रहणाय हे महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य आहे. याचा अर्थ असा की MaharashtraPolice सज्जनांचे रक्षण करण्यास आणि दुर्जनांवर नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करण्यास कटिबद्ध आहेत. डॉक्टर, पोलीस, परिचारिका, सफाई कामगार, सरकारी सेवा देणारे अत्यावश्यक कार्यालये आणि चोवीस तास आपल्या सेवेसाठी तत्पर राहावे अशा बऱ्याच सेवा अविरतपणे काम करीत आहेतच. परंतु या प्रकारच्या सर्व समाज उपयोगी सेवा देण्याच्या कार्यालयाच्या संरक्षणासाठी पोलीसच अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात. सामाजिक बांधिलकी, हसतमुखाने समाजातील सर्व स्तरातील लोकांना माहिती आणि मदतीसाठी पोलीस सदैव तत्पर असतातच. मी स्वतःच्या स्व अनुभवातून सर्वांनाच सांगू इच्छितो की सर्वच समाज किंवा सर्व समाज उपयोगी सेवा अविरतपणे चालू आहेतच. त्यामध्ये पोलीस सेवेत मात्र स्वतःच्या जीवावर उदार होऊन इतर सर्व सेवा त्याच्यासोबत नैसर्गिक आपत्तीच्या वेळेसुद्धा आतंकवादी कारवाया असतील किंवा नैसर्गिक आपत्ती असेल, घरगुती भांडणं असतील, हिंसाचार असेल, राजकीय पक्ष, नेते, राज्यकर्ते आणि जातीवादी भांडणे असतील, सर्वात प्रथम पोलिसांना त्या ठिकाणी उभं राहावं लागतं. कोणाला काही अचानक संकट आली असतील तर सर्वात प्रथम आठवण येते ते पोलीस स्टेशनची, म्हणजेच पोलिसांची. आजकाल प्रसिद्ध व्यक्तीवर राजकीय नेते असतील, हॉस्पिटल आणि हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स असतील, त्यांच्यावर हल्ल्याचं प्रमाण तर फार वाढलेलं आहे, तुम्ही बघताच आहात. त्यामुळे त्याला स्वसंरक्षण करण्यासाठी देखील सर्वात पुढे आहेत ते म्हणजे पोलीस. परिस्थिती कंट्रोल करण्यामागे महत्त्वाची भूमिका बजावतात ते सुद्धा पोलीसच असतात.
ज्यावेळी परिस्थितीमध्ये बिघाड झाला असेल, जनसमुदाय चिडलेला असेल, त्या जनसमुदायासमोर उभे राहून परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून क्षणाचाही विचार न करता झटून काम करणारे हे सुद्धा पोलीसच. मग तुम्ही त्यांना देव म्हणा किंवा दानव म्हणून, परंतु पोलीस मानव सेवेचे व्रत हाती घेतलेल्या तुमच्यासारखाच एक माणूस आहे हे आता तरी विसरू नका, हेच मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे. मध्यंतरी कोरोना काळात भारतात येण्यासाठी व्हिसा बंद केला. पंतप्रधान, सर्व मंत्री यांचे विदेश दौरे स्थगित झाले. सर्व सेमिनार बंद, शाळा बंद, ऑफिस बंद, घरातून ऑफिसमध्ये काम सुरू, ऑफिसचे काम घरातून सुरू झाले. ठरलेले कार्यक्रम रद्द, सणावार उत्सव बंद, विमानसेवा रेल्वे सेवा बंद, अर्थव्यवस्था जमिनीवर आली होती. एवढेच नव्हे तर देशोदेशीच्या सीमासुद्धा बंद होत्या. गळाभेट तर दूरच, हस्तांदोलन निश्चित होतं. लोक एकमेकाकडे बघायला सुद्धा घाबरत होते. योग्य कारणाशिवाय बाहेर कोणी पडत नव्हतं. बाहेर पडणे अत्यंत गरजेचं असेल तर सुयोग्य कारण असेल आणि मास्क लावूनच बाहेर पडावं लागत होतं. परंतु त्यावेळी पोलीस स्टेशन मात्र चोवीस तास सेवा देत हा समुपदेशन करत होतं, तपास करत होतं. हेच आहे पोलिसातील वेगळेपण, हे लक्षात ठेवा. इतकंच नाही तर नेहमी सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने घरगुती भांडणे असतील, घरगुती हिंसाचार असेल, गल्लीतील भांडणे असतील, तरुणांमधील वेगवेगळ्या समस्या असतील, व्यसनातून निर्माण झालेली भांडणे असतील, दहशतवादी कारवाई असतील, हिंसाचार, सामाजिक राजकीय गुन्ह्यांचा तपास, चौकशी, धरपकड, रात्री अपरात्री कर्तव्य उघड्या डोळ्यांनी व हाताने आपले कर्तव्य करीत आहेत हे आपण जाणतोच आहे. अशा वेळी समोरील व्यक्ती अथवा जमाव बिथरलेल्या परिस्थितीत असतोच, याचा विचार करून समोर आलेल्या परिस्थितीला तोंड देत हाताबाहेर जाऊ न देणे परिस्थिती ती, यासाठी समोर असतात ते पोलीसच. त्यावेळी योग्य निर्णय क्षमता त्या त्या प्रसंगी पोलीस मात्र स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, कुटुंबाची पर्वा न करता समाजात शांतता नांदावी, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, जनतेची मालमत्ता सुरक्षित राहावी यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून आपले कर्तव्य करत असतात. मला स्वतःला अभिमान वाटतो की मी पोलिसांच्या सेवेत डॉक्टर, परिचारिका, सफाई कामगार आणि सरकारी सेवाद्वारे अत्यावश्यक कार्यालय आणि पोलीस यांना कोरोना व्हायरसचा जास्तीत जास्त धोका असूनही ते त्याच्या कामापासून एक पाऊलही मागे हटलेले नाहीत आणि नव्हते, हे आपल्या सर्वांना माहितीसुद्धा आहे. मग का अभिमान वाटू नये? आज ते होते म्हणून जगातली परिस्थिती हाताळायचा जो मार्ग होता तो या सर्व ज्या संघटना म्हणजे संघटना म्हणू किंवा कार्यालय म्हणू, सरकारी का कामगार म्हणू, जे आता मी उल्लेख केला त्या सर्वांचा अभिमान हा मला नाही तर तुम्हाला सर्वांना सुद्धा वाटला पाहिजे. कधीतरी चुकीच्या वेळी पोलिसांवर हात उचलताना, त्याला रक्तबंबाळ करताना, त्याला शिवीगाळ करताना एवढेच नव्हे तर सरसकट सगळ्याच पोलिसांचा अपशब्द वापरून किंवा अपमान करताना यापुढे काळजी घ्याल असे माझे मनापासून मत आहे, अपेक्षा आहे आणि इच्छासुद्धा आहे. म्हणून योग्य आहे तेच करा असं माझं मी तुम्हाला मनापासून सांगतो. मी का हे सांगतो तर मी सुद्धा पोलिसातील एक माणूस आहे आणि म्हणून मी म्हणतो, ज्या ज्याच्या आपण म्हणतो एक म्हण आहे, ज्याचे जळते त्यालाच ते कळते. शेवटी पोलिसातील माणसे पण आपलीच माणसे आहेत, त्यांना सहकार्य करा. पोलीस आणि जनता यांच्यामध्ये सलोख्याचे संबंध निर्माण करा आणि आनंदी जीवनाचा मार्ग धरा. कारण हे सलोख्याचे संबंध निर्माण नाही झाले तर प्रत्येकाच्या आनंदावर विरजण येणार आहे. म्हणून पोलीस आणि जनता यांच्यामध्ये सलोख्याचे संबंध निर्माण करण्यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे या, पोलीस एक पाऊल पुढे जातील आणि आपले जे देश आहे, राज्य आहे, जिल्हा आहे, तालुका आहे, गाव आहे, ह्या प्रत्येक गावोगावी प्रत्येकाच्या जीवनात आनंदाचा एक नवीन मार्ग तयार करा. एक छोटासा सुविचार लक्षात आला बोल बोलतो किंवा एक काव्यरचना समजा मला जे आठवली मी तुम्हाला बोलतो तुमच्याशी. आम्ही माणस माणस जशी पोलिसातील माणस, समाज संरक्षण आणि सर्वांगीण विकासास गुंड आणि जातीय शक्तीचा करुण ऱ्हास निवडले सर्व स्तरातून सर्व स्तरातून पोलिसास. आम्ही माणस माणस जशी पोलिसातील माणस, सर्व समस्यावर तत्पर रामबाण उपायास, गुन्हेगारी आणि जातीय दंगलीचा करून बिमोड करण्यास, राखून देशाचे ऐक्य देऊ आम्ही न्याय सर्वसामान्यास. आम्ही माणस माणस जशी पोलिसातील माणस.
सज्जनाचे रक्षण आणि दुर्जनाचा संहारास, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यास तत्पर आम्ही पोलिसांना सहकार्य करण्यास आम्ही माणस माणस जशी पोलिसातील माणस. सुविचार छोटासा. रिश्ता ऐसा हो जिस पर नाज हो, कल जितना भरोसा था उतना ही आज हो. रिश्ता सिर्फ वो नहीं जो गम या खुशी में साथ दे, रिश्ते तो वो है जो हर पल अपनेपन का एहसास दे. धन्यवाद. ओम नमो नारायण. जय हिंद, जय महाराष्ट्र.